औरंगजेब हा एक हिंसक, हिंस्त्रपणा करणारा आणि अमानुष पद्धतीने राज्य करणारा एक राजा होता आणि त्यांनी धर्मांध पद्धतीने राज्यव्यवस्था चालवली. वंशसंहार करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. धर्माच्या आधारे राज्य करताना त्यांनी इतर धर्माच्या लोकांना बाटवणे, इतर धर्माच्या लोकांना मारणे, त्यांच्या कत्तली करणे हे काम केलेलं आहे. त्यामुळे औरंगजेबाचं कोणत्याच प्रकारे समर्थन केलं जाऊ शकत नाही. असं असतानासुद्धा काही लोक औरंगजेबाचं समर्थन करतात आणि त्या आधारे आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अर्धा अर्धा दिवस वाया घालवला जातो त्याच्याबद्दल चर्चा करण्यामध्ये आणि महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते दुर्लक्षित होतात. मला असं वाटते की महत्त्वाचे जे जीवनावश्यक प्रश्न आहे त्याच्याबद्दलचा प्राधान्यक्रम ठरवला पाहिजे चर्चेचा आणि असे जे गैरलागू मुद्दे आहे आत्ताच्या जीवनाशी आपल्याला संबंधित नाही. औरंगजेब हा इतिहासातला इतिहासातला एक कॅरेक्टर होतं आणि त्याच्याबद्दल कोणीतरी बोलल्यामुळे लगेच आपल्या विधानसभेच्या कामकाजाचा पूर्ण अर्धा दिवस वाया घालवायचा आणि त्याच्यावरच सगळ्यांनी पोटतिडकीने बोलत राहायचं. याच पोटतिडकीने गरिबीबद्दल, बेरोजगारीबद्दल कधी बोललं जाणार असं जनता वाट बघते आहे. त्यामुळे मला असं वाटतं की औरंगजेब हा एक नगण्य आणि टुकार असा विषय आहे. औरंगजेब या हिंसक माणसाबद्दल, या क्रूर माणसाबद्दल आपण बोलून आपले आत्ताचे प्रश्न चर्चेतसुद्धा घेत नाही, त्याच्यावर सोल्युशन काढत नाही आणि कोणीतरी एक मूर्खपणा करून औरंगजेबाबद्दल बोलतो आणि आपण त्याला सस्पेंड करण्यासाठी विधानसभेच्या कामकाजाचा वेळ वाया घालवतो, हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे प्राधान्यक्रम विधानसभेच्या कामकाजाचा ठरला पाहिजे आणि कुठेतरी महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलं पाहिजे की आपल्याला आता भावनाशील होऊन चालणार नाही. इतिहास इतिहासाच्या जागी असला पाहिजे. आपल्या आपलं वर्तमान जे आहे ते खराब करण्यासाठी इतिहासातल्या एखाद्या माणसाची कोणी तारीफ केली, एखाद्या माणसाचं कोणी नाव घेतलं तर आपण सगळेजण मूर्खपणाचा ऊत आल्यासारखं आपला वेळ वाया घालवायचा हे बंद झालं पाहिजे. हा औरंगजेब अनावश्यक विषय आहे, हा आपल्या जीवनाशी संबंधित विषय नाही. इतिहासातलं एक काळं पान आहे आणि या काळ्याकुट्ट माणसाबद्दल कोणी वेळ घालवण्याची याच्यानंतर गरज नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
सर, एखादा दिवस जर वाया गेला अशा पद्धतीनं अधिवेशनाचा, तर साधारणपणे किती खर्च होतो आणि कशा पद्धतीनं जनतेचा पैसा वाया जातोय?
प्रत्येक अधिवेशनासाठी खर्च होतो आणि पर दिवसाचा अधिवेशनाचा जो खर्च आहे तो आपण विचारात घेतला तर साधारणतः असं म्हटलं जाते की पंचावन्न ते साठ लाख रुपये खर्च होत असतो. हा कमीत कमी खर्च आहे. आता याच्या व्यतिरिक्त काय खर्च होत असेल म्हणजे तो पगाराचा वगैरे आपण भाग धरला तर त्याच्यामध्ये खूप खर्च अजून ॲड करता येऊ शकेल. पण मग एका दिवसाचा जर करोडो रुपयाचा खर्च असेल तर तो औरंगजेबसारख्या मूर्ख आणि राक्षसी माणसाच्या आठवणीत आपण घालवणार आहोत का, कोणीतरी उल्लेख केला म्हणून?
आणि म्हणून मला असं वाटतं की हा पैसा आपला आहे, आपल्या करातून विधानसभेचं अधिवेशन, विधानसभेचं कामकाज चालते, ते लोकांचेच प्रश्न सोडवण्यासाठी झाला पाहिजे. इतिहासातले प्रश्न आत्ता घेऊन उगाळत बसायचे एवढा मूर्खपणा आता याच्यानंतर आपण करू नये असं मला वाटतं.
सर, पण काय जाणीवपूर्वक हे केलं जातंय असं तुम्हाला वाटतं का? कारण विनाकारण.
प्रत्येकाचं काय आहे की प्रत्येकाचं राजकारण हे वेगवेगळ्या दिशेने जाणार आहे आणि काही जणांना असं वाटते की असं बोलल्याने आपण परत लाईमलाईटमध्ये येऊ आणि त्यांचा तो उद्देश सफल होतो.
हं.
म्हणजे एक मेलेला माणूस, क्रूर माणूस, त्याच्याबद्दल बोलल्यामुळे आपण किती महत्त्व ते बोललेल्या माणसाला द्यायचं की त्याला मूर्ख म्हणून सोडून द्यायचं, याच्याबद्दलचा विचार नक्की करणं आवश्यक आहे.
हं.
कारण की विधानसभेचं कामकाज हे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठीच झालं पाहिजे. औरंगजेब हिंसक होता, औरंगजेब क्रूर होता, तो राक्षसी प्रवृत्तीचा होता, याच्याबद्दल महाराष्ट्रात कोणाचं दुमत असायची गरज नाही.